महाराष्ट्र राज्य बांधकाम श्रमिक कामगार कृती समितीच्या वतीने बांधकाम कामगारांच्या न्याय हक्कांसाठी राजर्षी शाहू स्मारक भवन येथे निर्धार मेळावा झाला. या दरम्यान मेळाव्याआधी पहलगाम हल्ल्यातील नागरिक व हुतात्मा जवानांना आदरांजली वाहण्यासाठी तिरंगा रॅलीचं आयोजन केलं होतं. तिरंगा रॅली शाहू समाधी स्थळ ते शाहू स्मारक भवन अशी काढण्यात आली. रॅलीत हातात तिरंगी झेंडे घेऊन फेटे बांधून हजारोच्या संख्येने बांधकाम कामगार उपस्थित होते. रॅलीचे रूपांतर ऐतिहासिक राजर्षी शाहू स्मारकाच्या मुख्य सभागृहामध्ये मेळाव्यामध्ये झाले. निर्धार मेळाव्यात पहिली ते दहावीपर्यंतच्या कामगारांच्या मुलास टॅब व दहावीनंतर उच्च शिक्षण घेणाऱ्या मुलांना लॅपटॉप मोफत द्यावा, बांधकाम कामगार मंडळामध्ये कृती समितीमधील कामगार प्रतिनिधी घ्यावा, घरकुल योजना प्रलंबित ठेवलेली आहे त्याचा लवकर निपटारा व्हावा, कामगारांच्या उपचारासाठी नोंदणी ॲक्टिव्हची अट रद्द व्हावी, यासह मयत बांधकाम कामगारांच्या योजनेसाठी स्वतंत्र पोर्टल, जिल्हास्तरीय बांधकाम कामगारांची समन्वय समिती असे ठराव व मागण्या यावेळी मांडण्यात आल्या. बंद झालेले पोर्टल लवकरात लवकर सुरू करावे यासाठी उपोषणास बसलेल्या गुणवंत नागटिळे, संजय सुतार, संजय धुमाळ, अमोल कुंभार, रज्जाक अत्तार यांचा ज्येष्ठ कामगार प्रतिनिधींच्या वतीने सन्मान करण्यात आला. निर्धार मेळाव्यात कार्याध्यक्ष अमोल कुंभार, सचिव तानाजी तावडे, उपाध्यक्ष संजय धुमाळ, संजय गुदगे, सर्जेराव कांबळे, एकनाथ गुरव, युवराज पाटील, मच्छिंद्र कांबळे, अनिल पाटील यांच्यासह प्रमुख पदाधिकारी व मान्यवरांनी मनोगत व्यक्त केले.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.